राजे कोळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं असर्जन येथील भगतसिंग रोड मामा चौक या ठिकाणी टेनिस बॉल क्रिकेटच्या स्पर्धेचं आयोजन. आयोजक सामाजिक कार्यकर्ते कपिल आनंदराव पाटील वैद्य यांची माहिती. दिनांक दहा डिसेंबरपासून टेनिस बॉल क्रिकेट सामन्याला सुरुवात. दिनांक दहा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता या क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली. यामध्ये प्रथम पारितोषिक एक लाख एक हजार, द्वितीय पारितोषिक एकावन्न हजार राजू गोरे यांच्या वतीनं, तर तृतीय पारितोषिक एकवीस हजार रुपये राजू पाटील काळे यांच्या वतीनं असणार आहे. या कार्यक्रमाचं आयोजक रेशमाजी पाटील जाधव हे असणार आहेत. तर कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष बजरंग पाटील लोटे, सचिव दुर्गेश पाटील वैद्य, सदस्य ज्ञानेश्वर वैद्य, निखिल वैद्य, केशव उदगिरे, शिवा पाटील वैद्य, विकज शेळके. त्यासोबतच कमिटीमध्ये गोविंद देशमुख, काळेश्वर सौराते, अमोल वैद्य, योगेश धुमाळ, संदीप वैद्य, साईनाथ मुरमुरे, ज्ञानेश्वर वैद्य, राजू वैद्य, अर्जुन भांगे, अश्विन हंबर्डे, प्रताप ठाकूर, राम शिंदे, गिरीश मांडे, शुभम वैद्य, अभिजित सूर्यवंशी, अजय वर्तळे, अमित सूर्यवंशी, आविष्कार वैद्य, अभिजित पडघणे, मंजीत सिंग बावरी, हरी वैद्य, प्रसाद वैद्य, दत्ता वैद्य, शिवकुमार बकाल, संदीप उदगिरे, तिरुपती जाधव, रघुवीर बकाल, बंटी जाधव, प्रदीप जाधव, गणेश जाधव आदी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेणार आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कपिल आनंदराव पाटील वैद्य हे होते. पोलीस ठाणे वजिराबाद येथील पोलीस निरीक्षक मल्होत्रे साहेब, पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण येथील उमाकांत चिंचोळकर, बाबुराव चव्हाण, खंडेराव पाटील बकाल, नंदकुमार वैद्य, जगनराव शेळके, बळीराम वैद्य, शंकर पाटील जाधव, नारायण लुटे, रामचंद्र जाधव, मारोतराव धुमाळ, दत्ता धुमाळ, वैजनाथ धुमाळ यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी असर्जन धुमावाडी येथील छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणी सायंकाळी सहा वाजता होणार आहे. तर एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता असर्जन ग्राउंड, भगतसिंग रोड, मामा चौक इथं शेवटचा सामना होईल. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण दिलं जाणार आहे. नांदेड जिल्ह्यातील एकमेव मोठ्या रकमेचे हे टेनिस बॉल क्रिकेटचे सामने असणार आहेत, असं संयोजकाच्या वतीनं बोलताना एकवृत्तशी सांगितलं आहे.
सैनिक शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस निमित्त आम्ही हे टुर्नामेंट ठेवलेलं आहे. खुले टेनिस बॉलचे भव्य असं टुर्नामेंट ठेवलेलं आहे. याचे आयोजन खूप दिवसापासून चालू आहे. एक कमीत कमी एक महिन्यापासून ग्राउंडची रोलर हो, ट्रॅक्टर हो, लेवलिंग हो, याआधी आमच्या महाराज आल्यामुळं ते जे आयोजक असेल त्यांनी हे सगळं ग्राउंड खराब करून टाकलं होतं पूर्ण. ते आम्ही कमीत कमी एक महिना लागला आम्हाला हे नीट करण्यासाठी. आम्ही खूप वेळेस गेलो आयोजक आयोजकाकडे नांदेडकडे, पण त्यांनी काही ग्राउंड करून दिलं नाही आपल्याला. हां, सो आपण स्वनिधीतून आपल्या खर्चातून जे आमचे कमिटीचे अध्यक्ष असतील, सदस्य असतील, सगळेजण मिळून आम्ही हे ग्राउंड तयार केलेलं आहे.
दरवर्षी असे टुर्नामेंट तुम्ही अ, स्पर्धा ठेवतात का? काय उद्देश आहे?
याच्यातून उद्देश असा असावा की आपल्या एरियामधून, आपल्या नांदेड जिल्ह्यामधून आपले प्लेयर आहेत ते वर वरी नॅशनल, आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय राज्यस्तरीय आणि रणजी या क्रिकेटमध्ये जाण्यास इच्छुक असतील, याच्यामुळे त्यांच्यामध्ये प्रेरणा निर् निर्माण व्हावं की आपण क्रिकेट खेळताय हो, आपण वरी जात आहे, त्यामुळे आपल्या एरियामध्ये आपण क्रिकेटचा भव्य खुले सामने ठेवतात.
स्पर्धा अ, खेळण्यामागं मित्रपरिवाराचा तेवढा हात आहे का?
मित्रपरिवार सदस्य आमच्या कमिटीचे सर्व काही असतील, रेश्मा जाधव, केशव उदगिरे, गावकरी मंडळी आमचे ज्ञानेश्वर वैद्य, निखिल वैद्य, विकास शेळके, अजून गिरीश मांडे, दुर्गेश वैद्य, जेवढे काही आमचे सदस्य असतील त्यांनी अपार कष्ट करून हा टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे.
बक्षीस वितरणाच्या दिवशी कुठले मान्यवर येतात?
बक्षीस वितरणाच्या दिवशी जे आपले नगरसेवक असतील आणि जे यजमान असतील बक्षिसासाठी ते असतील आणि वजिराबाद पोलीस स्टेशनचे पी आय आणि आपले ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय, हे सर्व काही मिळून असं बक्षीस वितरण होईल.
त्या ठिकाणी
बक्षीस वितरण हे आपल्या असर्जन शिवाजी पुतळ्यापाशी ग्राउंडमध्ये मॅच होईल, त्यानंतर संध्याकाळी बक्षीस वितरण आपल्या शिवाजी पुतळा असर्जन तिथे होईल.
नक्कीच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीतर्फे या क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन कपिल वैद्य आणि रेश्माजी जाधव यांच्या वतीने करण्यात आले आहे. दरवर्षी या टुर्नामेंटचं आयोजन केलं जाते. नांदेडमधलं सर्वात मोठं टुर्नामेंट आम्ही इथं आयोजित केलेलं आहे शिवजन्मोत्सव. या टुर्नामेंटचं सर्वात मोठं प्राईज कपिल वैद्य यांच्याकडून एक लाख एक हजाराचं ठेवण्यात आलं आहे आणि दुसरं प्राईज जे आहे ते नांदेडमधील महानगरपालिका सदस्य माननीय राजू गोरे यांच्या वतीने एकावन्न हजाराचं देण्यात आलेलं आहे आणि तसंच दुसरं तिसरं प्राईज जे आहे ते नांदेड महानगरपालिका सदस्य राजू काळे पाटील यांच्या वतीने एकवीस हजारात देण्यात येणार आहे.
किती संघांचा समावेश आहे?
जवळपास या टुर्नामेंटमध्ये एक शंभर टीमचा समावेश झालेला आहे.
ते संघ नांदेडच्या बाहेर की नांदेड शहरात?
नांदेड नांदेडच्या बाहेरूनही भरपूर संघ आलेले आहेत, कारण हा टुर्नामेंट जे आहे नांदेड जिल्ह्यातलं सर्वात मोठं टुर्नामेंट आहे. त्यानिमित्तानं खूप दिवसापासून कमिटीचे जे परिश्रम आहेत आपण समोर बघू शकता. ग्राउंडची साफसफाई असो, पीच असो, सर्व बॅनर्स वगैरे ही मोठी परिश्रम घेऊन या टुर्नामेंटचं आयोजन आम्ही करण्यात आलं आहे.
क्रिकेट प्रेमींना काय सांगाल?
क्रिकेट प्रेमियांचं खरं तर बघायला गेलं तर या टुर्नामेंटमधून ज्या आजपर्यंत इथं कुठेही असं एवढं मोठं टुर्नामेंट झालेलं नाही. तर ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये होतं की बा एखादं टुर्नामेंट मोठं व्हावं, आपणही क्रिकेट प्रेमी आहोत, आपणही एखाद्या टुर्नामेंटमध्ये सहभागी व्हावं आणि आपलं प्रदर्शन दाखवावं. नांदेडमध्ये असे बरेच खेळाडू आहेत की जे रणजीपर्यंत पोहोचले, त्यांनीही इथं सहभाग नोंदविला आहे. सर्वांचं परिश्रम, सर्वांचे कष्ट इथं आपल्याला दिसून येत आहेत. सर्वात मोठं टुर्नामेंट थोड्या दिवसामध्ये आता इथं सुरुवात झालेलं आहे आणि शिवजन्मोत्सव समितीद्वारे या टुर्नामेंटचं फायनल जे आहे ते एकोणीस फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलं आहे.
क्रिकेट प्रेमी म्हणून नांदेड शहरामध्ये एखादं स्टेडियम झालं पाहिजे.
नक्कीच एखादं मोठं स्टेडियम झालं पाहिजे. इथं असे बरेच खेळाडू आहेत की जे मोठं स्टेडियम झाल्यानंतर आपल्यामधली कला जे पूर्ण देशाला दाखवतील आणि नांदेडमधून नक्कीच एखादा असा क्रिकेट जन्माला येईल की ते आपल्यासाठी नॅशनल नक्कीच खेळेल भारतीय टीममध्ये.
जो क्रिकेट स्पर्धा होते, पंच वगैरे स्थानिक ठरणार.
सगळं जे आयोजन केलं आहे कपिल आणि रेश्माजीने जे आयोजन केलेलं आहे, बऱ्याच दिवसाची यांची मेहनत आहे. पंच कमिटी असो, सर्व ग्राउंडची साफसफाई असो, यांच्या निगराणीखाली आहे आणि सर्व असर्जन येथूनच त्यांनी कमिटी एक स्थापन करून केलेला आहे.
अंतिम सामना कधी खेळला?
अंतिम सामना जो आहे तो छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवानिमित्त एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता खेळण्यात येईल. मान्यवरांच्या हस्ते यांचं बक्षिसाचं वितरण पण होईल.